की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने साडेसहा लाख घरं मंजूर केली होती, ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे. अतिरिक्त तेरा लाख घरं आपल्याला देण्यात आलेली आहेत. एकूण आपण विचार केला तर जवळपास यावर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात वीस लाख घरं देण्याची अनाउन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे. महाराष्ट्राला मोदी सरकारने दिलेली ही अत्यंत मोठी भेट आहे आणि देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याच राज्याला आजपर्यंत एका दिवसात किंवा एका वर्षात इतकी घरं मिळालेली नाहीत, ती वीस लाख घरं आपल्याला मिळालेली आहेत. खरं म्हणजे आपल्या आवास प्लसमध्ये सव्वीस लाख त्या ठिकाणी लोकांचं रजिस्ट्रेशन आहे. आता ही वीस लाख घरं मिळाल्यामुळे आता फार कमी आपल्याकडे त्या यादीतले बेघर लोक राहतील, जे पुढच्या वर्षी आपण कंप्लीट करू शकू. त्याचसोबत एक अजून महत्त्वाची अनाउन्समेंट त्यांनी केली आहे की पूर्वी सर्वेक्षणामधले जे निकष होते ते निकष देखील आता त्या ठिकाणी डायल्यूट करण्यात आलेले आहेत. ज्यांची नावं सुटली होती आणि जे खरे बेघर आहेत, मग ते शेतकरी असो, महिला असो, अशा सगळ्यांना नव्या सर्वेक्षणामध्ये त्या ठिकाणी इन्क्लूड करण्यात येणार आहे. ती जी यादी बनेल त्या यादीतल्या लोकांनाही येत्या पाच वर्षामध्ये घरं द्यायची हा निर्णय माननीय मोदीजींनी केलेला आहे आणि तोच संकल्प आज शिवराज सिंग चौहान साहेबांनी या ठिकाणी सांगितला आहे. मी महाराष्ट्राच्या वतीनं माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहानजी या दोघांचेही मनापासून आभार मानतो की आज वीस लाख घरं त्यांनी महाराष्ट्राकरता दिली आहे.
तर मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राला वीस लाख घरे मंजूर झालेली आहेत. यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर नवीन घरे आहेत तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्याहत्तर आणि जे काही मागील घरे आहेत सहा लाख सदोतीस हजार एकोणनव्वद घरांचा विस्तार होणार आहे. म्हणजेच एकूण एका वर्षात एकोणीस लाख सहासष्ट हजार सातशे सदुसष्ट घरे मंजूर करण्यात आलेली आहेत. आता या योजनेअंतर्गत तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर या योजनेची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे आणि कोणती कागदपत्रे लागतात हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि अर्ज कुठे करायचा हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, pradhanmantri aawas yojana या योजनेची थोडक्यात माहिती आपण पाहणार आहोत. आणि महाराष्ट्रातील Gharkul yojana ही कोणासाठी आहे तर बघा, विशेषतः रमाई आवास योजना, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नवबौद्ध वर्गातील नागरिकांना परवडणारी घरे उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने राबविली जाते. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारने एकावन्न लाख घरांच्या बांधकामाचे लक्ष्य ठेवले आहे, ज्यापैकी दीड लाख घरे आधीच वितरित करण्यात आली आहेत. नवीनतम अद्यतनानुसार महाराष्ट्र सरकारने इतर मागासवर्गीयांसाठी ओ बी सी तीन वर्षात दहा लाख घरे बांधण्याची घोषणा केली आहे, ज्यासाठी बारा हजार कोटी रुपयाचे बजेट मंजूर करण्यात आले आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नागरिकांना अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करावा लागेल. अर्ज प्रक्रियेसाठी आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, बँक खाते तपशील आणि मनरेगा जॉब कार्ड यांचा समावेश आहे. लाभार्थ्यांची निवड ग्रामपंचायतीद्वारे तयार केलेल्या स्थायी प्रतीक्षा यादीद्वारे केली जाते. घरकुल योजनेच्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र सरकारने सामाजिक न्याय विभागाद्वारे विविध उपक्रम हाती घेतले आहेत, ज्यामुळे राज्यातील गरीब आणि वंचित नागरिकांना परवडणारी घरे मिळण्यास मदत होत आहे.